नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. दसरा मेळावा, काल दसरा मेळावा पार पडला. अत्यंत महत्त्वाचा मेळावा हा दोन्ही पक्षासाठी होता, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षासाठी सुद्धा तसेच उद्धव ठाकरे यांच्या पक्षासाठी सुद्धा. कारण निवडणुका, आगामी निवडणुका 31 जानेवारी 2026च्या आत निवडणुका घ्या असं कोर्टानं सांगितलेलंच आहे. त्यामुळे नगर परिषद, जिल्हा परिषद, महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर हा दसरा अत्यंत महत्त्वाचा होता. आता कोणी कोणी काय वक्तव्य केलेले आहे, एकीकडे जर बघायचं झालं तर युतीची चर्चा होती, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार आणि दसरा मेळाव्याच्या दिवशीच ही घोषणा होणार अशी बातमी पसरली होती आणि दुसरीकडे नक्कीच पलटवार होणारच होता. तर जाणून घेऊया काय काय वक्तव्य समोर आलेली आहे. स्वागत करतो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे वळूया. तर सुरुवातीला उद्धव ठाकरे यांचं भाषण झालं. आता त्यातील महत्त्वाचे मुद्दे आपण मांडूया इथे नक्कीच. तर त्यातील त्यांचं वाक्य होतं की भाजपला मतं विकत घ्यायला पैसे आहेत, पण उद्ध्वस्त झालेला महाराष्ट्र उभा करायला पैसे नाहीत, असं वक्तव्य त्यांनी मांडलं होतं. त्यानंतरचा पुढचा मुद्दा घ्यायचा झाला तर क्रिकेटची तुलना युद्धाबरोबर करणारा बेशरम आहे. आपण मागे बघितलं की भारताने पाकिस्तानसोबत कोणतीही मॅच खेळू नये असं एक मत होतं, जनतेचं म्हणा पक्षांचं म्हणा असं एक मत होतं. कारण पहलगाम हल्ल्यानंतर भरपूर गोष्टी घडल्या होत्या आणि कोणतीच मॅच होऊ नये हे बऱ्याच जणांचं मत होतं. त्यावरच त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की क्रिकेटची तुलना युद्धाबरोबर करणारा बेशरम आहे. पुढचा मुद्दा जर त्यांचा घ्यायचा झाला तर तो आहे की भाजप अमिबा आहे, भाजप अमिबा आहे, ना आकार ना उकार, ना ध्येय ना धोरण, तो कसाही वाढतोय. नक्कीच कोणत्याही पक्षासोबत युती करताय तसा वाढतोय या प्रकारचं त्यांचं एक वक्तव्य होतं. त्या पुढील जर आपण बघायचं झालं तर त्यांचा पुढचा मुद्दा आहे की बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं. गाढवावर कितीही शाली टाका, गाढव ते गाढवच असते, असंही वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्या पुढील एक त्यांनी मुद्दा मांडला की जे पळून गेले, त्यांचं म्हणणं होतं की जे पळून गेले ते पितळ होतं, आता जे राहिले ते सोनं आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तर हे त्यांच्या भाषणातील अत्यंत महत्त्वाची मुद्दे होती. आता आपण एकनाथ शिंदे यांचं सुद्धा काल भाषण पार पडलं, तर त्यांची प्रमुख मुद्दे आपण जाणून घेऊया. तर एकनाथ शिंदे म्हणाले, पहिला मुद्दा की लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. लाडकी बहीण योजनेबद्दल भरपूर आपण वक्तव्य ऐकताना दिसतोय की बंद होणार, 2100 रुपये कधी मिळणार, असे विविध प्रश्न आहेत. तर त्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, हा माझा शब्द आहे. तर पुढील त्यांचा मुद्दा होता की पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. आपण नक्कीच बघतोय की महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे पावसामुळे नक्कीच भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्याच संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं की पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी होऊ देणार नाही. तर त्यांचा पुढील मुद्दा होता की आपण जो निर्णय घेतला आहे, बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनीही शिवसैनिकांची पाठ थोपटली असती. नक्कीच आपण बघतोय मागच्या 2-2.5 वर्षानंतर आधी शिवसेना फुटली, एकनाथ शिंदे वेगळे झाले आणि उद्धव ठाकरे वेगळे झाले, त्यानंतर वेगवेगळे पक्ष, आणि त्याच संदर्भात एकनाथ शिंदे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे की आपण जो निर्णय घेतलेला आहे, बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनीही शिवसैनिकांची पाठ थोपटली असती, असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तर पुढील मुद्दा त्यांचा बघायचा झाला तर पुढील वक्तव्य त्यांचं होतं की तुम्ही घरात बसून खालून नंबर आणणारे मुख्यमंत्री आहात. एक उद्धव ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा नंबर 10वा आहे मुख्यमंत्री म्हणून 10वा नंबर आहे. तर त्या संदर्भात शेवटचा नंबर आहे, तर त्या संदर्भात यांनी वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही घरात बसून खालून नंबर आणणारे मुख्यमंत्री आहात, एवढ्या फास्ट रंग बदलणारा सरडा मी पाहिला नाही, असं वक्तव्य सुद्धा एकनाथ शिंदे यांनी केलंय. आता पुढील त्यांचं वक्तव्य जर बघायचं झालं तर जिथं संकट तिथं शिवसेना, जिथं आपत्ती तिथं शिवसेना, मदतीचे तोरण हेच शिवसेनेचे धोरण, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. तर हे मुद्दे, हे प्रमुख मुद्दे या दोघांच्या भाषणातील होते. काल दसरा मेळावा होता, त्यांच्यातील प्रमुख जे मुद्दे होते ते आपण तुमच्यासमोर मांडले. आता कोणाचा दसरा मेळावा गाजला, तुम्हाला काय वाटतं कोणाचा दसरा मेळावा गाजला हे कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.